Panchanaama News, सर्वसामान्य जनतेचा बुलंद आवाज.
चिंचपाडा बायपासजवळ लक्झरी बसची दुचाकीला धडक, दोन युवक गंभीर जखमी. प्रकृती गंभीर असल्याने प्राथमिक उपचारानंतर जखमींना नंदुरबार जिल्हा रुग्णालयात दाखल. चिंचपाडा बायपासजवळ लक्झरी बसने दुचाकीला धडक दिल्याने दोन युवक गंभीर जखमी झाल्याची घटना घडली आहे. याबाबत सविस्तर वृत्त असे, दिनांक सत्तावीस मे रोजी रात्री साडेबारा वाजेच्या सुमारास चिंचपाडा बायपासजवळ एक भीषण अपघात घडलाय. ए आर वीस ब्याण्णव ब्याण्णव क्रमांकाच्या खासगी लक्झरी बसने एम एच एकोणचाळीस ए पी अकरा एकोणवीस क्रमांकाच्या दुचाकीला धडक दिली. या अपघातात दुचाकीवरील पावेल जैका गावित रान वय तीस राहणार लक्कडकोड आणि प्रदीप नंगिनदास गावित वय सत्तावीस राहणार भोमदीपाडा हे दोघे युवक गंभीर जखमी झाले. त्यांना नाणीजधाम जगद्गुरू नरेंद्राचार्य महाराज संस्थान रुग्णवाहिकेचे पायलट सुरेश वसावे यांच्या मदतीने त्यांना तात्काळ विसरवाडी ग्रामीण रुग्णालयात दाखल करण्यात आले. मात्र त्यांची प्रकृती गंभीर असल्याने प्राथमिक उपचारानंतर त्यांना नंदुरबार जिल्हा रुग्णालयात हलविण्यात आले. गेल्या काही महिन्यापासून अपघाताचे प्रमाण वाढले असून अवकाळी पावसामुळे रस्त्यावर पडलेल्या पाण्यामुळे वाहने घसरून अपघाताचे प्रमाण वाढले आहे. त्यामुळे वाहन चालकांनी आपली वाहने सावकाश चालविणे आवश्यक आहे. अपघाताचे सत्र नवापूर तालुक्यात सुरू.